नमस्कार मंडळी, आज मी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने गाईच्या दुधापासून साजूक तूप कसं बनवायचं ते दाखवणार आहे. ही पद्धत खूप झटपट आणि नेहमीची आहे. तर मग सुरुवात करूयात गाईच्या दुधापासून साजूक तूप बनवायला. सर्वात आधी तूप बनवण्यासाठी आपण दररोज गाईच्या दुधावर जी जमा होणारी साई आहे ती एका डब्यामध्ये गोळा करून घ्यायची आणि ते फ्रीजमध्ये ठेवायची. आता ही जी साई घेतली आपण ती साधारण दहा ते पंधरा दिवसांची आहे, ही की एक ते दीड लिटरपासून झाली आहे. तर ही डब्यातली साई आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि तो डब्बा कोमट पाण्याने धुवून घ्यायचा आणि हे पाणी त्या साईमध्ये बाउलमध्ये टाकून द्यायचं आणि ह्या साईमध्ये अजून थंड पाणी मिसळायचं, जेणेकरून ह्या साईला जो उग्र वास असतो तो राहत नाही आणि छान मिसळून घ्यायचं. इथे रवीचा किंवा पळीचा पण वापर करू शकतो मिसळण्यासाठी. साई अशी व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पाणी घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित असं ग्राइंड करायचं. अशा पद्धतीने पूर्ण जे बाउलमध्ये साईचं पाणी आपण तयार केलं ते पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये लोण्याचा एक लेयर तयार होतो. तो लेयर आपण एका बाउलमध्ये थंड पाणी घ्यायचं, त्या बाउलमध्ये खूप थंड पाणी घ्यायचं आणि जो लेयर तयार होईल लोण्याचा तो आपण त्या बाउलमध्ये टाकायचा. त्याच्यातलं पाणी पूर्ण निथळून द्यायचं. ओके, अशा पद्धतीने तो लेयर तयार होतो आणि तो अशा थंड पाण्यामध्ये टाकून द्यायचा. असे हे सगळं जे बाउलमध्ये साईचं पाणी आहे त्याचं करायचं आणि जे नंतर पाणी राहील खाली ते आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये टाकायचं. ते पाणी ॲज अ आपण ताक म्हणूनही त्याचा वापर करू शकतो. ओके, आणि अशा पद्धतीने पिवळसर लोण्या लोणी तयार होतं. खूप छान दिसते बघा. ते लोणी व्यवस्थित पाण्यातून धुवून घ्यायचं. हा आपला मस्त लोण्याचा गोळा तयार झाला आणि हा एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये ज्याच्यात आपण तूप बनवू त्याच्यामध्ये तो ठेवायचा आणि ह्याला मंद आचेवर ठेवायचं आहे. जोपर्यंत तुपाचा खरडा असा बाजूला दिसत नाही तोपर्यंत याला मंद आचेवर ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर हे तूप तयार झाल्यानंतर त्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर चाळणीने त्याला गाळून घ्यायचे आहे आणि हे जे आपले साजूक तूप तयार होतं. आपलं हे ताजं शुद्ध आणि घरचं नैसर्गिक साजूक तूप तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी मिक्स अँड मेकला सबस्क्राईब करा आणि thank you.